राज्यावर पावसाचा धोका अजूनही कायम. हवामान विभागाचा पावसाचा इशारा. कोकणात पुन्हा वादळी वाऱ्यासह पाऊस बरसणार. सर्वात जास्त पाऊस यंदा मराठवाड्यात झाल्याची नोंद. जगप्रसिद्ध ऐतिहासिक म्हैसूर दसरा उत्साहात संपन्न. सोन्याच्या अंबारीत विराजमान झालेल्या माता चामुंडेश्वरीची हत्तीवरून मिरवणूक. शहरातल्या खोदकामांवर असलेली बंदी महापालिकेतर्फे कायम. पाऊस थांबण्याची प्रतीक्षा. रस्ते कामांसह इतर कामं रखडण्याची शक्यता. गेल्या काही वर्षात मुंबईतील मराठी माध्यमांच्या बालवाड्या बंद. नव्या अभ्यासक्रम आराखड्यातही बालवाड्यांचा विचार नाही. मुसळधार पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणारी 7 धरणं पूर्ण भरली. त्यामुळे मुंबईची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली. सीना नदीत पुरामुळे 3 मुलं बैलगाडीसह वाहून गेली. संभाजीनगरच्या बोरसर खुर्दमधली घटना. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलांना आणि बैलांनाही वाचवण्यात यश. अंबरनाथ रेल्वे स्थानकावर सोनसाखळी चोराला पकडतानाचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. रेल्वे पोलिसांनी सापळा रचून केली चोराला अटक. सोनम वांगचूक यांच्या अटकेला सुप्रीम कोर्टात आव्हान. वांगचूक यांच्या पत्नीची सुप्रीम कोर्टात धाव. सोनम वांगचूक यांची तातडीनं सुटका करण्याची केली मागणी. एसटी कर्मचाऱ्यांचं आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी 13 ऑक्टोबरपासून आंदोलन. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीची माहिती. दिवाळीत गावी जाणाऱ्यांना त्यामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुंबईतील सराफा बाजारामध्ये सोने विक्रीचा उच्चांक. दिवसभरामध्ये मुंबईत काल ग्राहकांकडून किमान 100 टन सोने खरेदी. गेल्या वर्षांच्या तुलनेत 20 टन जास्त सोने खरेदी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.